नमस्कार, आपण पाहताय kokanshahi चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. देवगड तालुका पत्रकार संघाचा आदर्श दर्पण पुरस्कार काल पोंभुर्ले येथे पार पडला. यावेळी kokanshahiचे संपादक साईनाथ गावकर, पत्रकार श्रीकृष्ण रानडे, पत्रकार शंकर मुणगेकर, पत्रकार राजेंद्र साटम यांना मान्यवरांच्या उपस्थितीत पुरस्कार प्रदान करण्यात आले. अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी अटकेत असलेल्या युवकाला न्यायालयात हजर केलं असता 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. विजयकुमार देवनारायण साव, राहणार झारखंड असं त्याचं नाव आहे. सोशल मीडियावर ओळख काढून लग्नाचं आमिष दाखवत त्यानं अल्पवयीन मुलीवर अत्याचार केला होता. फोंडाघाट परिसरात स्थानिक आणि कोल्हापूरच्या तरुणांमध्ये जोरदार हाणामारी झाली. हॉटेलमध्ये खुर्ची आणि स्टूलवर बसण्यावरून हा वाद झाला होता. मारहाणीत एक तरुण बेशुद्ध झाला होता, तर काही तरुण जखमी देखील झाले. अज्ञात वाहनानं धडक दिल्यानं भेकराचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना काल रात्री 10 वाजण्याच्या सुमारास आंबोली येथे मुख्य रस्त्यावर घडली. दरम्यान याबाबतची माहिती ग्रामस्थांनी वनविभागाला दिली आहे. किरण उर्फ भैया सामंत यांनी भाजप नेते नारायण राणे यांची भेट घेत त्यांचे आशीर्वाद घेतलेत. भाजपकडून रत्नागिरी sindhudurg लोकसभेसाठी नारायण राणेंचं नाव चर्चेत असताना किरण सामंत यांनी त्यांची भेट घेतल्यानं कोकणात चर्चांना उधाण आलंय. केळूस कालवी बंदर येथील ग्रामस्थांनी कासवांच्या संवर्धनाची मोहीम हाती घेतली आहे. कासवानं अंडी दिल्यानंतर त्या अंड्यांना नेहमीच शिकारी प्राण्यांपासून धोका असतो, त्यामुळे अंड्यांना सुरक्षित ठिकाणी ठेवलं जातं. अंड्यातून पिल्लं बाहेर आल्यानंतर त्यांना समुद्रात सोडलं जातं. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.